अरे मी आदिवासी का, आमची पोरं अशीच ठेवायची का?
प्लास्टिक लावायला लागतं आम्हाला पावसामध्ये. आता मावशीने सांगितलं खासदार बघितलाच नाही दहा वर्षात.
एवढं वाटतं की जवळ असावी लहान मुलांच्यासाठी शाळा.
हो हो नक्की होईल जवळ. शिक्षणाला शाळा किती लांब आहे इथून? दोन किलोमीटर आहे. मग चालत जातात पुरं? बरं ना, काय जेवण चाललं काय? हां चालू दे चालू दे चालू, बसा बसा चालू, हां चालू दे.
पुढं पण नाली आहे इथे.
सरपंच नगरपालिकेमध्ये असून पण.
नगरपालिकेत आहेत आणि पाण्याची पण अं, हो ना, तेच दाखवा बघा ना.
आणि काय घराची अवस्था आहे, कौलं कसे, खिड खिडकीला पण हे नाही का?
एकाला पण असे घरकुल म्हणून आलेच नाही. नगरपालिका ते नगरपालिका बोलतात घ- घरकुल नाही तुम्हाला येणार.
खिडकीला झडपा पण नाही आहेत
नाही ना, आम्ही बोलतो तर घरकुला तर द्या, नगरपालिकेत राहून टॅक्स भरायला लागतो आम्हाला.
किचन. आज आपण एका आदिवासी वस्तीमध्ये आलेलो आहेत, एका आदिवासी बांधवाच्या आमच्या घरी आलेलो आहेत. आज अक्षरशः सांगायला दुःख वाटतं की देश स्वतंत्र मिळून एक शहात्तर वर्षे झालेले आहेत, तरीसुद्धा आमच्या आदिवासी बांधवांच्या राहण्याचा प्रश्न येतो आहे. आताच मावशी बोलल्या का घर बांधून देत नाही आहेत, त्या ताई बोलल्या का शिक्षणाबाबत दोन दोन किलोमीटर मुलांना जावं लागतं, द दवाखान्याबद्दल इथं तर काही व्यवस्था होतच नाही, बदलापूरला जावं लागतं. एवढी दुर्गम्य परिस्थिती आहे. आजही चुलीवरती आमच्या ताईला जेवण बनवावं लागतं. ती भयानक परिस्थिती आहे. तिथेच बाथरूम, एवढ्याशा छोट्याशा घरामध्ये दोन संसार राहतात, चार भांडी म्हणजे संसार आहेत. आणि आम्हाला असं वाटतं एखाद्या नेत्याला आदिवासी बांधवाकडे जेवलं म्हणजे त्यांनी खूप काय काम केल्यासारखं असतं. वास्तविक या देशामध्ये राज्यघटना आहे, लोकप्रतिनिधीचं काम आहे की ज्या समाजात दुर्बल आहे त्या दुर्बल समाजाला सबळ करणे ही प्रथमतः ड्युटी आहे. आणि ही वेळच यायला नाही पाहिजे आमच्या आदिवासी बांधवाला की त्याला घर मिळत नाही, त्याच्या घराला खिडक्या नाही आहेत, त्याच्या चुलीमध्ये लाकडं लावली जातात आणि ती लाकडांची वा भयानक परिस्थिती आहे. मुलांना शिक्षणाचा प्रश्न आहे, महिलांना आरोग्याचा प्रश्न आहे किंवा सर्वच बांधवांना आरोग्याचा प्रश्न आहे. ही देशामधली शोकांतिका आहे का आपल्या बांधवांना आरोग्य शिक्षण, ज्यांच्यासाठी नऊ नऊ टक्के बजेट आहे शासनाचं, आणि मग हा पैसा जातो कुठे नक्की? की ज्या नऊ टक्के बजेटमध्ये आमच्या आदिवासी बांधवाच्या प्रत्येक घरावरती कौल आलं असतं, सोन्याचा कौल आलं असतं, ते इथे प्लास्टिक लावायला लागतं आम्हाला पावसामध्ये. कुठलंही जनावर येऊ शकतो, साप स येऊ शकतो, सर्पदोष होऊ शकतो, साप वगैरे पण निघतात ना मावशे. चार भांडी म्हणजे आमचा संसार, त्याच्यामध्ये काय नाही. श्रीमंतांच्या घरी चारशे चारशे भांडी असतील, इथे चारच भांडं, म्हणजे एक एक ताट दिसतं, त्याच्यावर एक वाटी आणि याच्यात बनवून जेवण आहे, पाण्यासाठी दोन हांडे. ही परिस्थिती सुधारण्यासाठी लोकप्रतिनिधी काम करणे गरजेचं असतं. परंतु आमचे आता मावशीने सांगितले खासदार बघितलाच नाही दहा वर्षात. काय काळजी करू नका, जनतेमध्ये चोवीस तास बारा महिने काम करणारा माणूस तुमचा आता खासदार होणार आहे, त्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. हां, हे असे लाकडं बिचारांनी, हे बूट पण नवीन नसतील घेतले, कोणाचे तरी दिले असतील त्यांना. आजही या परिस्थितीमध्ये अशा चपली घालायला लागतात आमच्या बांधवांना. किती भयानक परिस्थिती आहे. लाकडांवर जेवण बनवलं जातं, ही परिस्थिती आहे सर. तर मुलांना शिक्षणाची दुर्दम्य अवस्था आहे, आरोग्याबाबत दुर्दम्य अवस्था आहे, याला जबाबदार लोकप्रतिनिधी असतो. आणि माझ्या मते दहा वर्षात ज्याने लोकप्रतिनिधी बघितलं नाही त्याची पूर्ण जबाबदारी आहे. का समाजाने यांना मतदान करावं? शिक्षणाला शाळा किती लांब आहे इथून?
दोन किलोमीटर आहे, मग चालत जातात पुरं. आता इथे किती वस्ती आपली?
चाळीस पंचेचाळीस घर आहेत आपल्या आदिवासी समाजाची आणि खालती पण कातकरी समाजाचे. इथं सगळी पूर्ण ठाकूर समाजाचे घरं. ही ठाकूर समाजाचे आहेत आणि खाली कातकर समाजाचे आहेत. दवाखाना इथं आहे पण तो उल्हासनगरला जावा लागतो सरकारी. इथं डॉक्टर नसतात संध्याकाळी, दिवसाचे असतात पण संध्याकाळी. आणि डिलिव्हरी पण करायला मग उल्हासनगरला जावं लागतो.
अरे बापरे.
हां, इथं घेत नाही ते. मग बोलतो चिखलूला, इथून बदलापूर गावात गेला, गावातून मग बोलतात आता चिखलुली जा. चिखलूला गेला मग उल्हासनगरला जावं लागतो. मग उल्हासनगरला पण कधी नाही बोलले तर मग मग थोडे मुंबईला जा असे सांगतात.
शिकलेलं कोण पोरगा इथे?
नाही शिकलाय ना.
कोण किती शिकलाय?
दहावी.
दहावी. त्याच्या पुढे कोणाच नाही शिकलेला.
म्हणजे आता दोन मुलगे आहेत ना, तर आता ते समज अलग राहिले. हां, आता हे घर असं किती ठेवायचा?
बरं
तर बोलो आपण एक मुलग्याला तिकडं बांधू ना.
बरोबर.
तर जोता बिता बांधला, फॉरेस्टवाला बोलतोय का तुम्ही, बोलतो कोणाला विचारून बांधला? तर अरे आम्ही आदिवासी का, आमची पोरं अशीच ठेवायची का? हां, आम्ही मजुरी करून तरी पोरांना बघायला लागलच ना.
बरोबर.
आम्ही मेलो का त्या का अशीच राहतील? तर बोलतो नाही अजिबात, बोलतो बांधायच नाही, बांधला तर बोलतो खसून टाकून असं करून. तर मग बाबा आम्ही ठेवला, जाऊ दे आपले लुस्कान गेले ना चालत. मग ते विटा पण सगळ्या गेल्या त्या फेकून.
विटा पण आहेत.
हा
कुठे आहेत विटा दाखव.
होते शिरमीट गेलं सगळा, पाच गोणी शिरमीट फुकट गेला.
या विटा. सिमेंट कुठे होता? हां हां,
ह्या इकडं होता सगळा फेकून दिला. आणि ते तिकडं जोत्या तिकस तिथं ढीग मारलेले आहेत. हा, आजकाल माठ मदत काही स्वस्त आहे का?
जोता पण केलं आहे. हां
हा,
बरोबर. आणि मूल मालक आहेत तुम्ही या दे राज्याचं.
मग ऐकतच नाही फॉरेस्ट वालो बाबा. तुम्ही कसं पण बोलतो बांधा, तर आम्ही बोलतो ह्या ना लोटून देऊन बोलतो.
बरोबर. काय काळजी नका करू, तुला शिकवायचे लक्षात ठेव. हा
हो, तर एवढं वाटतं की जवळ असावी लहान मुलांच्यासाठी शाळा.
हो हो, नक्की होईल जवळ शाळा.
हा.
आणि इंग्लिश शाळेत जातील ती.
हा, फक्त जवळ असावी एवढी लहान मुलं जमत नाही ना एवढं लांब घेऊन जायला.
दोन दोन किलोमीटर जायला लागतं ना.
हा, दोन दोन किलोमीटर जवळ असली की कसं
आणि हे शिकतील तेव्हाच खरं आपल्याला स्वातंत्र्य मिळेल. शिक्षण घेत नाही तिथपर्यंत आपण आपल्याला स्वातंत्र्य नाही.
एवढं वाटतं की फक्त जवळ असावी शाळा त्यांच्या.
किती मुलं आहेत तुला?
हा, तीन तीन मुले.
हां.